लवकर चला, लवकर सगळ्यांनी. हा हा, चला सगळेजण म्हणा. झुकू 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 आगीन गाडी. जागेवर. झुकू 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, शोभा पाहून घेऊया, शोभा पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. सगळेजण करा. हे झुकू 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 आगन गाडी. व्हेरी गुड. झुकू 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 आगन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. सगळेजण मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, शोभा पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको गोरटी, म्हणेल कुठली पोरटी. मामाची बायको गोरटी, हा, हा, म्हणेल कुठली पोरटी. भाज्यांची नावे सांगूया. सगळेजण नाचा, मॅडम करताय तसं करा. भाज्यांची नावे सांगूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
ओ झुकू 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 अगन गाडी. पुढं पुढं नका जाऊ. झुकू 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 अगन गाडी. गुरांच्या रेषा हवेत काळी. पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको सुगरण. मोठ्याने म्हणायचं, मोठ्याने, माझा एकट्याचा आवाज मोठा आहे. मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण. मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण. गुलाब जामुन खाऊया, गुलाब जामुन खाऊया, आहा, मामाच्या गावाला जाऊया. जाऊया मामाच्या गावाला जाऊया. जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामा मोठा तालेवार, रेशीम घेईल हजार वार. मामा मोठा तालेवार, रेशीम घेईल हजार वार. कोट विजारी शिवूया, मामाच्या गावाला जाऊया. जाऊया मामाच्या गावाला जाऊया. हा हा, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. छान, बैठेंगे, बैठ जाओ.